गेल्या दहा बारा दिवसापासून पावसाची विश्रांती होती आणि असा सुंदर पाऊस आज या ठिकाणी श्री क्षेत्र धारणखेडा नगरीमध्ये अगदी शेतकरी राजाच्या मनाजोगा पाऊस पडत आहे. आजचा जोड आहे बरं का सरा, आणि जोडावरच पाऊस पडू राहिला.
हा, ते वीस बावीस बावीस तारीख आहे ना?
हा हा आज अर्धारा लागला ना,
अकरा आता चौदा, तेवीस, वीस झालं
आणि जोडावर असा सुंदर पाऊस पडणं म्हणजे हा एक भाग्याचं लक्षण झालं असं म्हणायला हरकत नाही.
आता एक अर्धा झाला, आठ मिनिटं गेली ना, पंधरा मिनिटं झाले ना.
दहा ते पंधरा मिनिटापासून सारखा पाऊस चालू आहे ना.
अर्धा तास चालू आहे.
काय वातावरण बनवतं पण निसर्गाचं पहा बरं तुम्ही.
हा, आपलं होतं पण आता एवढा येईल असं वाटलं नव्हतं.
<laughs> इतकं वातावरण बनणं म्हणजे अर्थात ईश्वराची आगळी वेगळी शक्ती. सर तुम्ही असे तुम्ही सर तिकडेच थांबलं वल्ल्यामध्ये
आम्हाला वाटलं उघडा जास्त.
काय येत सकाळ.